नमस्कार मित्रांनो मित्रांनो मी ऋषिकेश चौधरी स्वागत करतो तुमचं ब्लॉगिंग अँड क्रिएटिव्हिटी या युट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, हे युट्यूब चॅनल फक्त ब्लॉगर्स आणि वर्डप्रेस डेव्हलपर यांच्यासाठी बनवण्यात आलेलं आहे. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल, ब्लॉगिंग म्हणजे काय, एसईओ काय आहे, गुगल सर्च काय आहे, गुगल अनालिटिक्स काय आहे, किंवा तुम्ही कुठे ना कुठेतरी ऐकले असेल ब्लॉगिंग करून महिन्याला आपण वीस ते तीस हजार रुपये महिना कमवू शकतो. तर मित्रांनो, तुम्ही एकदम आरामात वीस ते तीस हजार रुपये महिना कमवू शकता ब्लॉगिंग करून. तुमच्याकडे मोबाईल फोन असेल, मोबाईल फोनच्या माध्यमातून तुम्ही ब्लॉगिंग करू शकता. लॅपटॉप असेल तर अतिउत्तम, नसेल तर तुम्ही मोबाईलवरून सुद्धा करू शकता. तर आता मी तुम्हाला माझ्या लॅपटॉप स्क्रीनवरती घेऊन चालतो आणि तुम्हाला दाखवतो माझी वेबसाईट आणि गुगल सर्च काय आहे, वेबसाईट बनवायची कशी. हा आपला पहिलाच व्हिडिओ आहे, त्यामुळे या व्हिडिओमध्ये फक्त आपण ब्लॉगिंगचं इंट्रोडक्शन, आपल्या चॅनलचे इंट्रोडक्शन एवढेच पाहणार आहोत. नंतरील जे व्हिडिओ येतील त्यामध्ये आपण सर्व गोष्टींची माहिती अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. गुगल ॲडसेन्सचे अप्रुव्हल मिळेपर्यंत तिथून पुढे वेबसाईटवरती ट्रॅफिक कशी आणायची, सगळे विविध पॉईंट आपण डिस्कस करणार आहोत. तर चला लॅपटॉप स्क्रीनवरती पाहूयात. तर हे बघा मित्रांनो, मी तुम्हाला गुगल सर्च ओपन करून दाखवतो माझ्या वेबसाईटला मंथली किती ट्रॅफिक मिळते. तर लास्ट तीन महिन्यापासून, हा, ही वेबसाईट माझी लास्ट तीन महिन्यापासून काहीच नाही. मोअरवर जाऊ, लास्ट सोळा महिन्याचे पाहू. ॲक्च्युली ही वेबसाईट डेड झालेली आहे मित्रांनो, दुसरी वेबसाईट दाखवतो. हां, हे बघा, इथे तुम्हाला गुगल डिस्कवर दिसत असेल. गुगल डिस्कवरला आपली आपली वेबसाईट गेली पण स्पॅम मध्ये गेली, तर काही गोष्ट नाही मित्रांनो, आपण नव्याने तयारी करू. हा, तर ही वेबसाईट बघा, इथे गुगल डिस्कवर पहा, सातशे एक के इम्प्रेशन आहे, एकसष्ट पॉईंट पाच के क्लिक आहेत मित्रांनो. त्याचबरोबर गुगल सर्च मधून सुद्धा दोनशे शहाण्णव के इम्प्रेशन आहेत, नव्याण्णव के क्लिक आहेत, म्हणजे क्लिक सर्च मधून जास्त येतात. तर मित्रांनो, हे आहे गुगल सर्च. इथून आपल्याला गुगल सर्च मधून जे लोक आपल्या वेबसाईटला व्हिजिट करतायत त्याची माहिती आपल्याला या सर्च कॉन्सोल मध्ये मिळते. त्याचबरोबर गुगल अनालिटिक्स काय आहे, तर मित्रांनो मी गुगल अनालिटिक्स ओपन करतोय. गुगल अनालिटिक्स म्हणजे आपल्या वेबसाईटला डायरेक्ट युजर किती आहेत, सर्च मधून किती आहेत किंवा फेक युजर किती येत आहेत, या सर्व गोष्टींची माहिती आपण <clears throat> Google analytics मधून ट्रॅक करू शकतो. हे पहा मित्रांनो, गुगल अनालिटिक्सचे अकाउंट दाखवतो तुम्हाला. एक मिनिट, लोड होत आहे, थोडा नेटवर्क इश्यू असल्यामुळे.
हे बघा मित्रांनो, हे गुगल अनालिटिक्सचा इंटरफेस आहे. सध्या या वेबसाईटवरती काम बंद आहे, त्याच्यामुळे इथे ॲक्टिव्ह युजर्स झिरो दाखवतोय. पण इथे पहा मित्रांनो, ॲक्टिव्ह युजर एकशे एकोणसाठ के आहे. म्हणजे हे आलेली ट्रॅफिक आहे. ही वेबसाईट आपली चालली आणि नंतर डेड झाली. या वेबसाईटचे गुगल ॲडसेन्स अकाउंट सस्पेंड झाल्यामुळे आपण हिच्यावरचे काम बंद केले. तर गुगल ॲडसेन्स सस्पेंड का होते किंवा गुगल ॲडसेन्स अप्रुव्हल कशी येते, या सर्व गोष्टींची माहिती तुम्हाला मी अगदी फ्रीमध्ये सांगणार आहे. फक्त तुम्ही आता एक काम करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनला प्रेस करा आणि हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून तुमचे मित्र सुद्धा ऑनलाईन पैसे कमवतील. आणि ऑनलाईन पैसे हे आपल्याला गुगल ॲडसेन्स देत आहे. तर मित्रांनो, हे बघा, मी तुम्हाला माझी अर्निंग दाखवत आहे. सिम्पली साइन अपवर क्लिक करूया. लोड होत आहे मित्रांनो. आता हे बघा, your account has been close by Google. हे आपलं अकाउंट क्लोज झालेलं आहे, पण याची आपल्याला पेमेंट हिस्ट्री पाहता येते मित्रांनो. तर इथे जाऊन तुम्ही पेमेंट हिस्ट्री चेक करू शकता. पेमेंटवर क्लिक करायचं आहे, पेमेंट इन्फॉर्मेशनवर क्लिक करायचं आहे आणि तुम्ही इथं तुमची पेमेंट हिस्ट्री पाहू शकता. माझं लास्ट पेमेंट आहे त्र्याऐंशी डॉलर आलेलं आहे. ते त्र्याऐंशी डॉलर नंतर आपलं इनव्हॅलिडमध्ये मित्रांनो, इनव्हॅलिडमध्ये किती कटले पहा, तुम्हाला दाखवतो. अ, इथे इनव्हॅलिडची हिस्ट्री, एक मिनिट, ऑलवर क्लिक करूया, ऑल टाइम. तर इनव्हॅलिड, हा हे बघा, एक नोव्हेंबर ते तीस नोव्हेंबर पर्यंत आपलं एक हजार एकशे चार डॉलर पेमेंट हे गुगल ॲडसेन्सने कट केलेलं आहे. आपली वेबसाईट म्हणजे कोणीतरी तिला इनव्हॅलिड क्लिक केल्या किंवा कोणीतरी तिला इनव्हॅलिड क्लिकच केल्या मित्रांनो, त्यामुळे ती वेबसाईट गुगल ॲडसेन्स सस्पेंड झाले. तर मित्रांनो, नवीन आपली गुगल ॲडसेन्सचे जे अकाउंट आहे ते कशा पद्धतीने दिसते त्याचा देखील तुम्हाला मी इंटरफेस दाखवतो. हे बघा मित्रांनो, गुगल ॲडसेन्स वरती क्लिक करूया.
हे बघा, नवीन गुगल ॲडसेन्स मध्ये सध्या आपले आजचे जे इन्कम आहे ते zero point zero zero dollar आहे. म्हणजे आज आपण या वेबसाईटवरती सध्या काम नाहीये, मी दुसऱ्या वेबसाईटवरती काम करतोय, पण ते सिक्युरिटी रिझनसाठी तुम्हाला दाखवत नाहीये. येस्टरडे म्हणजे काल पण नाही, लास्ट सात दिवसामध्ये तेरा सेन्स झालेले आणि या महिन्यामध्ये सत्याऐंशी सेन्स झालेले. बॅलन्समध्ये पाहायला गेलं पासष्ट पॉईंट चार डॉलर या ठिकाणी बॅलन्स आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्हाला गुगल ॲडसेन्सचे अप्रुव्हल घ्यायचे आहे. अप्रुव्हल घेतल्यानंतर तुम्हाला पेमेंट्समध्ये जाऊन तुमचे बँक अकाउंट ॲड करायचे आहे. गुगल ॲडसेन्स एका महिन्यानंतर पेमेंट रिलीज करते, मग ते तुमच्या ऑटोमॅटिक बँक अकाउंटमध्ये पेमेंट जमा होते मित्रांनो. आता मित्रांनो, आपण सर्च विषयी माहिती पाहिली, अनालिटिक्स विषयी माहिती पाहिली, ॲडसेन्स विषयी माहिती पाहिली, पण आता सर्वात मेन मुद्दा, वेबसाईट बनवायची कशी, वेबसाईट बनवायला कोडिंगची आवश्यकता असते का, किंवा वेबसाईट बनवल्यानंतर ॲडसेन्स अप्रुव्हल किती दिवसात मिळेल, डोमेन काय आहे, डोमेन कुठून खरेदी करायची. तर मित्रांनो, चला आपण थोडं यांच्याकडे पण लक्ष देऊ. सर्वप्रथम तुम्हाला होस्टिंग तुम्हाला होस्टिंगवरून परचेस करायची आहे. कशी परचेस करायची पुढच्या व्हिडिओत सांगणार आहे. डोमेन कसे परचेस करायचे, होस्टिंग आणि डोमेन कसे जोडायचे पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. या व्हिडिओमध्ये फक्त आपण होस्टिंग कशी आहे, डोमेन कसे आहे, फक्त इंट्रोडक्शन पार्ट पाहतोय. तर लोड होते मित्रांनो इथे. हे बघा, माझं क्लाउड स्टार्टअप हे होस्टिंग आहे. तुम्हाला इतक्या महागाचं होस्टिंग सध्या घ्यायची गरज नाही. तुम्हाला सांगतो मी की कोणती होस्टिंग बेस्ट आहे, कोणती घ्यायची. माझे सध्या इथं चार वेबसाईट या वेबसाईटवरती या होस्टिंगवरती होस्ट आहेत. त्याचबरोबर तुम्ही होस्टिंग खरेदी केल्यानंतर होस्टिंगवरती एक डोमेन फ्री मिळते. अजून तुम्हाला दुसरे डोमेन घ्यायचे असेल तर चला पाहूया कुठून घेऊ शकता. गोडॅडीवरती एकदम स्वस्त डोमेन मिळतं, त्यामुळे तुम्ही गोडॅडीवरून डोमेन खरेदी करू शकता मित्रांनो.
डोमेन कसे खरेदी करायचे ते सुद्धा आपण पुढच्याच व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. या व्हिडिओमध्ये फक्त तुम्हाला गोडॅडीवरती अकाउंट क्रिएट कसे करायचे हे आपण पाहू. क्रिएट सिम्पली क्लिअर क्रिएट अकाउंटवरती क्लिक करायचे. क्रिएट अकाउंटवरती क्लिक करून तुमचा ईमेल I D आणि पासवर्ड टाकायचा आहे. त्यानंतर साइन इनवर क्लिक करायचे आहे. साइन इनवर क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला एक युजर I D आणि पासवर्ड मिळतो किंवा मग तुम्ही गुगलच्या माध्यमातून साइन इन करू शकता. तर मी आता इथे गुगलच्या माध्यमातून साइन इन करतोय मित्रांनो. हे पहा मित्रांनो, साइन इन कंप्लीट झालेले आहे. आता आपण आपल्या अकाउंटवरती आलोय. हे पहा, असं तुम्ही इथे तुमचे माय बिझनेस आणि तिथे तुमचं जे खाली डोमेन म्हणजे ब्रँडचं जे नाव आहे, उदाहरणार्थ तुम्ही कशा रिलेटेड वेबसाईट बनवायची. आता ब्लॉगिंग करण्यासाठी सर्वप्रथम मित्रांनो तुम्हाला तुमची इच्छा कशात आहे, म्हणजे तुम्हाला काय आवडते. उदाहरणार्थ तुम्हाला ट्रॅव्हलिंग रिलेटेड आर्टिकल लिहायला आवडत असतील तर तुम्ही ट्रॅव्हलिंग रिलेटेड एक डोमेन नाव घ्या, त्याच्यावरती वेबसाईट बनवा. सरकारी योजनाविषयी माहिती असेल तर त्याच्याविषयी तुम्ही वेबसाईट बनवू शकता. त्याचबरोबर तुम्हाला किचनची माहिती असेल, जेवण कसे बनवायचे याचे सुद्धा तुम्ही आर्टिकल बनवून वेबसाईट बनवून पोस्ट करा करू शकता आणि गुगल ॲडसेन्सच्या माध्यमातून चांगले पैसे कमवू शकता. आता निश तुमच्यावरती डिपेंड आहे, तुम्हाला ज्यामध्ये इंटरेस्ट आहे तुम्ही ती निश डिसाईड करू शकता. निश झाल्यानंतर सर्व हे जे काय आहे मी तुम्हाला पूर्ण स्टेप बाय स्टेप पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. या व्हिडिओमध्ये इतकेच. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि हा व्हिडिओ शेअर करायला, लाईक, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.